नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशात चालू असलेलं प्रकरण म्हणजे टीईटी प्रकरण. हे टीईटी प्रकरण नेमकं काय आहे, आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच हा व्हिडिओ हाईक करून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिलं पॉइंट आहे की अपील करता अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, जसं उदाहरणार्थ अंजुमन यासारखी शाळा आपण घेतली आणि प्रतिवादी म्हणजे रिस्पॉन्डन्स आहे महाराष्ट्र राज्य, तामिळनाडू राज्य, केंद्र सरकार व इतर. मुख्य वाद काय होता पहा मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी अल्पसंख्याक शाळांमध्ये शिक्षक भरतीसाठी बंधनकारक आहे का? यामधील दुसरा पॉइंट आहे दोन हजार नऊ पूर्वी नियुक्त झालेले व अनुभवी शिक्षक पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण असणे हा आवश्यक आहे का, असे दोन प्रश्न हा मुख्य वाद होता. यावर उच्च न्यायालयाने काय निर्णय दिलेला आहे पहा मित्रांनो. बॉम्बे हायकोर्टाने दोन हजार सतरा मध्ये टीईटी अल्पसंख्याक शाळांसाठी देखील बंधनकारक असा निर्णय दिलेला आहे. त्यासोबतच मद्रास हायकोर्टाने दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या दरम्यान अल्पसंख्याक शाळांना टीईटी लागू नाही, पारमाती एज्युकेशनल ट्रस्टच्या निर्णयावर आधारित त्यांनी निर्णय दिलेला होता. आता गैर अल्पसंख्याक शाळांमध्ये नियुक्ती व पदोन्नतीसाठी टीईटी आवश्यक. त्यानंतर दोन हजार अकरा नंतरच्या सर्व शिक्षक भरतीसाठी टीईटी बंधनकारक. पूर्वीचे महत्त्वाचे निर्णय काय आहेत पहा मित्रांनो. Society for Unaided Private School of Rajasthan दोन हजार बारा, गैर अल्पसंख्याक शाळांवर आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन ऍक्ट लागू, अल्पसंख्याक शाळांना काही प्रमाणात सूट. Parvati Educational and Cultural Trust दोन हजार चौदा आर टी ई कायदा अल्पसंख्याक शाळांवर ॲडेड अनएडेड दोन्ही लागू नाही, कारण अल्पसंख्याक संस्थांचा स्वरूप बिघडू नये म्हणून यांना काय होतं की टीईटी लागू नव्हती. सुप्रीम कोर्टातील मुख्य प्रश्न काय आहे पहा मित्रांनो. अल्पसंख्याक शाळांमध्ये शिक्षक नियुक्तीसाठी टीईटी अनिवार्य ठरवता येईल का? जुने म्हणजे दोन हजार नऊ पूर्वीचे शिक्षक पदोन्नतीसाठी टीईटी पास करणे गरजेचे आहे का?
या दोन्ही बाजूंचे मुद्दे आपण थोडक्यात पाहूया. विरोधक काय म्हणतात? अल्पसंख्याक शाळा व शिक्षक म्हणाले, आर टी कायदा स्वतःच म्हणतो की तो अल्पसंख्याक संस्थांना लागू नाही. टी टी फक्त एलिजिबल टेस्ट आहे, मिनिमम क्वालिफिकेशन नाही. जुन्या शिक्षकांवर नवीन नियम लागू करणे अन्यायकारक आहे. टी टी अनिवार्य केल्यास शिक्षकांची कमतरता भासेल. याला समर्थक राज्य व केंद्र सरकार म्हणाले, प्रत्येक मुलाला पात्र शिक्षकांकडून दर्जेदार शिक्षण मिळणे हा मुलांचा मूलभूत अधिकार आहे. टी टी हा दर्जा टिकवण्यासाठी आवश्यक आहे. अल्पसंख्याक शाळांना प्रशासनिक स्वातंत्र्य आहे, पण दर्जेदार शिक्षणाची जबाबदारी टाळता येत नाही. धार्मिक, भाषिक आधारावर शिक्षकांच्या पात्रतेत फरक ठेवणे अन्यायकारक आहे. सुप्रीम कोर्टाचा निष्कर्ष दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या विषयाला मोठ्या खंडपीठाकडे पाठविण्यात आले आहे, कारण परमती निर्णय पुन्हा तपासण्याची गरज आहे हे ठरवावे लागेल. तात्पुरते गैर अल्पसंख्याक शाळांमध्ये टी टी आवश्यकच राहील. अल्पसंख्याक शाळाबाबतचा निर्णय अंतिम मोठे खंडपीठ घेईल. सोप्या भाषेत सारांश समजून घ्या मित्रांनो. गैर अल्पसंख्याक शाळा टी टी अनिवार्य. अल्पसंख्याक शाळा सध्या वादग्रस्त, मोठ्या खंडपीठाचा निर्णय बाकी. जुने शिक्षक म्हणजे दोन हजार नऊ पूर्वीचे सेवा सुरू ठेवू शकतात, पण पदोन्नतीसाठी टी टी आवश्यक आहे की नाही यावर अंतिम निर्णय पुढे दिला जाईल. तुम्ही दोन हजार नऊ मध्ये झेडपी शाळेत जॉईन झाला आहात म्हणजेच महत्वाची माहिती, राईट टू ॲक्ट म्हणजे आर टी ई एज्युकेशन व एन सी टी ईच्या टी टी नियम दोन हजार दहा अकरा पासून लागू झाला. एकोणीस जुलै दोन हजार अकराच्या एन सी टी ई अधिसूचनेनंतर टी टी अनिवार्य करण्यात आली. त्यामुळे दोन हजार अकरा आधी नियुक्त झालेले शिक्षक त्यांची नियुक्ती वैध ठरेल. टी टी नसेल तरी ठेव सेवा सुरू ठेवता येते. तुमच्यावर काय लागू होईल? मित्रांनो, नोकरी टिकवण्यासाठी तुम्हाला टी टी लागणार नाही, कारण तुमची जॉईनिंग दोन हजार नऊची आहे. पदोन्नतीसाठी मुख्याध्यापक, पदवीधर, उच्च पद इथे प्रश्न निर्माण होतो. काही हायकोर्ट व सुप्रीम कोर्ट, मद्रास हायकोर्ट दोन हजार चोवीस म्हणतात की पदोन्नतीसाठी टी टी लागेल, पण अजून सुप्रीम कोर्टाचे अंतिम मोठे खंडपीठ यावर निर्णय देणार आहेत. थोडक्यात तुमची नोकरी सुरक्षित आहे. टी टी नसेल तरी चालेल. पदोन्नती हवी असल्यास टी टी पास असणे फायदेशीर, कारण भविष्यात जर अनिवार्य ठरवले तर त्यावेळी अडचण येऊ नये. धन्यवाद. पुन्हा भेटू.